सह्याद्री पर्वतरांगेच्या नव्वद अंश चढाईने थरकाप उडवणारा आणि आपल्या रक्तात उत्तेजना संचारणारा हा एक गिरिदुर्ग गोरखगड. मुरबाडवरून देहरी गावात आल्यावर समोरच दोन सुळके दृष्टिक्षेपात येतात, मच्छिंद्रगड आणि गोरखगड. नाथ संप्रदायातील गोरक्षनाथांच्या साधनेचे हे ठिकाण असल्याने दुर्गाचे नाव गोरखगड असे पडले.
खूप सुंदर व्ह्यू आहे इथून.
अतिशय दाट जंगल आणि उजवीकडे दिसणारी ही खोल दरी आपल्याला घटकाभर विश्रांतीस भाग पाडते. जवळपास एक तासाच्या जंगलातील चढाईनंतर आपण समाधी मंदिराजवळ येतो. मंदिराच्या डाव्या बाजूला किल्ल्याकडे जाणाऱ्या चढाईची सुरुवात होते. जवळजवळ पासष्ट अंशाचा हा पहिला रॉक पॅच चढताना तुमच्या रॉक क्लाइम्बिंग कौशल्याची चाचणी होईल. हा खडकाळ प्रदेश ओलांडत आपण एका लहान प्रवेशद्वारावर येऊन पोहोचतो, जेथून अहुपे घाटाचे भव्य दृश्ये मन तृप्त करणारे आहेत. येथून पुढे दगडी शिलालेख बघत पुढील पठारापर्यंत एक सुव्यवस्थित पायऱ्यांचा मार्ग आहे. पुढे या भव्य गुहेला वळसा मारून माथ्यावर जाण्यासाठी चढाईचा दर्जा जवळजवळ नव्वद अंशाचा होतो. पावसाळ्यात ही वाट बरीच उतार आणि निसरडी झाल्यामुळे मार्गक्रमण करताना अत्यंत काळजी घ्यावी. या अत्यंत आव्हानात्मक चढाईनंतर आपण माथ्यावरील शिवमंदिरावर येऊन पोहोचतो. तर आपले गिर्यारोहण कौशल्य समृद्ध करण्यासाठी गोरखगडला नक्की भेट द्या. जय शिवराय.